इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की इंदापूर नगरपालिकेचं जे बिल क्रिएट झालेलं आहे, त्या बिलामध्ये तुम्हाला माहितीसाठी सांगतो की अभय योजनेअंतर्गत तरतूद हा कॉलम समाविष्ट झालेला आहे आणि नगरपालिकेने सही शिक्क्याचं तसं हे दिलेलं आहे. परंतु नगरपालिका म्हणते आहे की महाराष्ट्र शासनाची अजून मंजुरी आलेली नाही. जे बिल महाराष्ट्र शासनाने क्रिएट केलं त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा शिक्का आहे आणि इंदापूर नगर परिषद नाव आहे आणि बिल आहे, त्यांना क्रिएट करायला पुन्हा महाराष्ट्र शासनाची कशाला परवानगी लागते? अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका अनाधिकारानं पैसे वसूल करीत आहे, इंदापूरकरांवर अन्याय करीत आहे. पण इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीने गेले 950 दिवस जे आंदोलन केलं त्या आंदोलनाचं यश आता अखेरच्या टप्प्यात आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी जी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याने आश्वासन दिलं होतं की बिलावरती कॉलम आला की देऊ, आमच्या कॉम्प्युटरला आलं की देऊ, आता ते आलेलं आहे. आमचं आव्हान आहे की व्याजाशिवाय तुम्ही बिलं स्वीकारा. तुम्ही अडवणूक करून ही अशा पद्धतीची बिलं टाकत आहात, यामुळं अनेक उमेदवारांना व्याजासहित बिलं भरावी लागतात. इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती नगरपालिकेकडे पत्र देणार आहे की हे जे वसूल केलेल्या व्याजाच्या रकमा आहेत ह्या रकमा अंडर प्रोटेक्ट राहिल्या पाहिजेत आणि भविष्य काळामध्ये 19 मे 2025 नंतर जे पैसे व्याज वसूल केलं गेलं पाणीपट्टी आणि घरपट्टीवरचं ते सर्व परत मिळालं पाहिजे, अन्यथा पुन्हा तीव्र आंदोलन केलं जाईल. इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती आपल्या 28 प्रश्नासाठी संघर्ष सतत चालू जाईल. 1 एप्रिल 2017 पासून संघर्ष समितीने संघर्ष सुरू केलेला आहे. या संघर्षामध्ये इंदापूरकर जनतेने साथ दिली आणि अनेक मागण्या आपण मंजूर करून घेतल्या आणि साथीबद्दल इंदापूरकर जनतेचा इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती मनपूर्वक आभारी आहे.
सर, आपण नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार होता, आत्ता काय विषय, तुम्ही कोणत्या
नगर अध्यक्षपदासाठी माझं नाव होतं, लोकांमधून माझी मागणी होती, परंतु इथला भ्रष्टाचारी कारभार संपवला पाहिजे, इथला नागरिकांवर अन्याय संपवला पाहिजे आणि त्यांनी 1 एप्रिल 2017 नंतर वेगवेगळ्या गोष्टी लावल्या. ज्योतिबा मंदिरासमोर महिला डेपो उभा केला, तरंगवाडीचा पाणीपुरवठा बंद केला आणि झोपडपट्टीवासियांना 2019मध्ये कायदा होऊन सुद्धा राहील त्याचं घर या शासनाच्या जागा त्यांच्या नावावर केल्या नाहीत. आमच्या गरीब दुबळ्या दारिद्र्यरेषेखालच्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी अशा लोकांना पुन्हा संधी मिळू नये त्यासाठी माघार घेऊन आमचे जे हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, आदरणीय मानेदादा आहेत, आदरणीय प्रवीण भैया माने आहेत आणि प्रदीपदादा गारटकर यांच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन केलेली आहे. ही आघाडी जनतेची आहे आणि या आघाडीचे उमेदवार प्रदीपदादा गारटकर यांनाच सर्व जनतेचा पाठिंबा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रदीपदादा गारटकर यांना पाठिंबा दिला आहे. संघर्ष समितीच्या आंदोलनामध्ये आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, प्रवीण भैया माने, प्रदीपदादा गारटकर यांनी खूप मदत केली. प्रवीण भैया मुख्यमंत्र्याकडे गेले, हर्षवर्धन पाटील साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाकडे गेले आणि प्रदीपदादा गारटकर यांनी मिसालताईंना इथं बोलवून कायदा बनवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यातूनच या सर्वांच्या प्रयत्नातून आणि संघर्ष समितीच्या आंदोलनातून 19 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने अभय योजना काढली. ज्यांनी व्याज लावलं त्याच्या विरुद्ध आणि ज्यांनी व्याज माफीसाठी प्रयत्न केला त्यांच्या बाजूनं इंदापूरकर नागरिकांनी उतरायचं ठरवलं. तसा संघर्ष समितीने भूमिका ठरवली आणि त्या भूमिकेला इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती पुढे जात आहे.
सर, विकास आघाडीने आपल्याकडे कोणती जबाबदारी किंवा आपण कोणत्या वार्डातून उमेदवार आहात का स्वतः?
विकास आघाडीने मला इंदापूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5ब मधून उमेदवारी भरण्याचा आग्रह केलेला आहे. इंदापूरकर नागरिकांची ही भूमिका आहे की सर, तुम्ही 40 वर्ष या इंदापूरकरांची सेवा करता आहात, अत्यंत निस्पृह सेवा करता आहात, भ्रष्टाचार मुक्त तुम्ही काम करता आहात आणि नागरिकांचे प्रश्न देत आहात. तुमचा नगरपालिका या क्षेत्रामधला अभ्यास आहे, तुमचं शिक्षण आणि अनेक तुम्ही ज्या लिखाण केलं ते नगरपालिकेसंबंधी आहे. नगरपालिकेच्या कायद्यातला महाराष्ट्रातला एक नामवंत अभ्यासक, तसेच आमच्या या मागणीमुळं महाराष्ट्र शासनाने अभय योजना लागू केली, त्यासाठी संघर्ष समितीचं केलेलं शासनाने अभिनंदन. या सगळ्या गोष्टीचा विचार करता नागरिकांना नगरपालिकेमध्ये त्यांची ठोस भूमिका मांडणारा सर्वसामान्य माणसाचा, गरिबाचा, मागासवर्गीय, अल्पसंख्याकाचा आणि सर्वांचा असा समावेशक प्रतिनिधी हवा आहे. त्या कारणातून लोकांनी माझ्यावरती प्रचंड मागणी केली आणि त्या मागणीच्या याला अनुसरून प्रेरणा घेऊन मी इंदापूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5ब मधून इंदापूरकर नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तरंगवाडी तलावाचा असेल, महिला डेपो उभा केलेला असेल, असे अनेक प्रश्न, विशेषतः गाळेधारकांवर जो अन्याय होतो आहे तो गाळेधारकाचा प्रश्न असेल, अनेक कॅन्सरमुक्त इंदापूर करण्यासाठी प्रयत्न असतील, या सर्व प्रयत्नांमध्ये एक वेगळं वेग देण्याचं आणि तुम्ही खाली बसून आंदोलन करता आहात त्यापेक्षा नगरपालिकेमध्ये जाऊन आपल्या भूमिका, आपल्या मागण्या मान्य करा, अशा प्रकारची मागणी जनतेची आहे. त्या जनतेच्या मागणीला साथ देऊन मी आज इंदापूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5ब मधून अधिकृत उमेदवारी अर्ज भरलेला आहे. 5ब मधील सर्व नागरिकांना आणि इंदापूरकर नागरिकांना विनंती आहे की मला आपण बहुमूल्य मत द्यावं आणि आमच्या आघाडीचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत प्रदीपदादा गारटकर यांनाही आपण प्रचंड मताने विजय करावं असं आवाहन करतो.
ओके, धन्यवाद.